मध्ये घेतलेलं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि आता तुम्ही यामध्ये कसा लढा उभारताय आणि काय मागणी आहे तुमची सरकारकडं?
आमची सरकारकडे हीच मागणी आहे की एका धनगर समाजाच्या तरुणाची हत्या झालेली आहे. आज 3-4 दिवस झालेले आहेत. यातले अर्धे आरोपी अटक झालेले आहेत, अर्धे आरोपी अजून मोकाट आहेत. त्या आरोपींना अटक झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे आणि ह्या सामूहिक सर्वांनी एकत्रित मिळून पद्धतशीर कट रचून या मुलाची हत्या केलेली आहे आणि जात प्रतिष्ठेपायी ऑनर किलिंग असं म्हणावं लागेल. जात प्रतिष्ठेपायी इथं आम्ही देश स्वतंत्र झाल्यापासून आणि त्याच्या अगोदरपासून इथं जात वास्तव कमी व्हावं, जातीमधली तेढ कमी व्हावी म्हणून इथं सर्व गोष्टी घडत असताना कायदा हातात घेऊन ऑनर किलिंग हा या माऊली सोट यांच्या संदर्भात झालेला आहे. या गुन्हेगाराला, या गुन्हेगाराची पार्श्वभूमी, या गुन्हेगाराचा फोटो, याच्या हातामधली पिस्टन, याच्यावरचे अनेक गुन्हे, याच्या घरामध्ये हत्यारं आहेत. हा सराईत गुन्हेगार आहे, रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. या आरोपीला आणि त्या सर्व आरोपींना एकत्रित मोक्काखाली यांच्यावरती कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
या प्रकरणामध्ये पोलिसांनी हलगर्जी केली असं वाटतं?
निश्चित हलगर्जी केलेली आहे, कारण ही घटना या मुलाला मारहाण करून जवळजवळ 2 महिने होत आलेले आहेत. मला वाटतं अलीकडच्या
27 ऑक्टोबरला मारलं, FIR 1 तारखेला फाडला, पोलिसनी हगाई केली आणि त्याच्यानंतर आरोपी अटकच केली नाही. त्यावेळी
आरोपींना 1.5 महिन्यांनी अटक केली, 1.5 महिन्यांनी, आणि अजून अर्धे आरोपी याच्या बाहेर आहेत.
हाके सर, आता हे प्रकरण झालं, समजा आता बीडचं प्रकरण झालं, या प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणेला कुठंतरी 2-2 3-3 महिने आरोपीला पकडायला लागतं, तर न्यायव्यवस्था राहिली आहे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं या गोष्टीकडे गांभीर्यानं गृह विभागानं, पोलीस डिपार्टमेंटनं पाहिलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामधलं वातावरण एवढं गढूळ असताना, एवढं अस्वस्थ असताना पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी एवढे शांत कसे काय बसतात? यांच्या पाठीमागं कुणाचा वरदहस्त आहे का? या आरोपींनी पोलीस डिपार्टमेंटवरती काही प्रभाव टाकलाय का, दबाव टाकलाय का? या गोरगरीब माणसांच्या मनामध्ये जे ते दहशतीखाली वावरतायत, दहशतीखाली वावरत असताना गेल्या 2 महिन्यामध्ये त्यांनी कुठलीही त्या मुलाला वाचवणं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला. स्वतःची जमीन विकली, 20-25 लाख रुपये घालवले, पण तो मुलगा कोमातनं बाहेर पडू शकला नाही, त्याची डेथ झाली. निश्चित पोलीस डिपार्टमेंटचं या केसकडे दुर्लक्ष होतंय आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या या हयगईच्या विरोधामध्ये मोर्चा सुद्धा काढणार आहोत.
या 18 वर्षाच्या तरुणाची हत्या केलेली आहे. साधारणपणे 2 महिन्यापूर्वी या मुलाचा डोक्याचा भाग सोडून डोक्याच्या खालील सर्व हाडं चुरा करून या मुलाला पोलीस येईपर्यंत 1.5 ते 2 तास आरोपींनी त्या मुलाच्या आई वडिलाला, भावाला, सरपंचांना, भावकीतल्या लोकांना जवळ येऊ दिलं नाही. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर तो मुलगा कोमात गेला आणि त्यानंतर कालच्या 6 तारखेला त्या मुलाचं निधन झालं. 2-3 दिवसाच्या सोशल मीडियामधून या मुलाच्या हत्येसंदर्भात या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजापर्यंत ही बातमी गेल्यानंतर आम्ही काल टाकळी गावामध्ये भेट दिल्यानंतर मुलाचे वडील, मुलाची आई, मुलाचे आजोबा, चुलते, सगळे सरपंच, गावचे सगळे नातेवाईक मंडळी इथं उपस्थित आहेत आणि आम्ही प्रेस घेत आहोत. प्रेस यासाठी घेत आहोत की उच्च जातीच्या लोकांनी जातीच्या प्रतिष्ठेपायी एका धनगर समाजाच्या पोराचा बळी घेतलेला आहे. मुलगा 18 वर्षाचा आहे आणि त्यांची मुलगी 20 वर्षाची आहे. गोविंद रंगनाथ डुरे नावाचा आरोपी, या मुख्य आरोपी हा, अशा 10-15 लोकांनी या मुलाची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर मुलाच्या आईवडिलांनी 2 एकर जमीन विकून गेल्या 2 महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार करण्याचा प्रयत्न केला. तो 2 महिने मृत्यूशी झुंज देत होता. अखेर कालच्या 6 तारखेला त्याची डेथ झाली. त्या आरोपींनी मुलाच्या आई वडिलांना, भावाला सुद्धा मारलेलं आहे. आईला धमकी दिलेली आहे, वर डोळे केले तर बघा किंवा कुणाला सांगाल तर बघा, अशा पद्धतीची धमकी देऊन त्यांना दहशतीमध्ये ठेवलेलं आहे. हा जो मुख्य आरोपी आहे गोविंद रंगनाथ डुरे, आता प्रश्न निर्माण होतो की या महाराष्ट्रामध्ये इतर समाजातल्या लोकांनी, खालच्या समाजातल्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या मुलांचा बळी जातो, त्यांच्या बाबतीत अशा घटना घडतात. महाराष्ट्रामधलं आत्ताचं वातावरण तुम्हा सर्वांना माहिती आहे आणि हे वातावरण सुरू असताना एका बाजूला या महाराष्ट्राचे पक्षप्रमुख, बीड जिल्ह्यामधले खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, स्वतःला सोशल वर्कर समजणारे, सिलेक्टिव्ह प्रोग्राम राबवणारे सोशल वर्कर, या सगळ्या लोकांना आव्हान आहे.
बीडला गँगवारचं बीड म्हणून ओळखलं जातं. त्याच लातूर जिल्ह्यामधला हा गोविंद रंगनाथ डुरे नावाचा हा आरोपी आहे. या आरोपीची बॉडी लँग्वेज बघा. याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. याच्या हातामध्ये पिस्टन आहे. याला गुंड म्हणून याची प्रवृत्ती साबूत करायची आहे. कांचन दादा नावाच्या टोपण नावानं हा वावरतो.